हाय गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज साडेआठ वाजले संध्याकाळचे. तर आज आपण बाहेर जाणार आहे. तर पहिले जेवण करून घेते मी. जेवणमध्ये मेथीची भाजी, डाळ, पापड आणखी भात पण होता. तर या तुम्ही पण जेवण करायला. तर मी आणखी माझी आई जात आहे. जेवण केल्यानंतर रात्रीचं फिरणं पण होते, आणखी Program पण पाहणं होते, त्याच्यामुळे आम्ही जात आहे. तर हे इथं आम्ही Amravati मधला Program आहे, बसस्टँडजवळ जो सायन्स कोर मैदान आहे तिथचा आहे. हा एक जानेवारीला जो शौर्य दिन असते तर त्यानिमित्तानं हा Program ठेवतात. एक ते तीन तारखेपर्यंत हा Program असते. मग सकाळपासून चालू होते तर रात्री दहा वाजेपर्यंत असते. तर आम्ही तर जेवण करून आलो होतो. आठ वाजले, साडेआठ वाजले होते तेव्हा आम्ही इथं आलो, मी आणखी माझे. इथं खूप सारे असे दुकान पण लागले आहे. तर इथं बौद्ध स्तंभ पण चालू आहे.
आज आम्ही पाहू राहिलो बाबू, तरुण हा या वीरांचा आदर्श घ्यावा.
गाणे गाण्याचा Program असते.
अठ्ठावीस हजार सैन्याले जर पाचशे महार, आजचे फक्त महार म्हणता येत नाही, पहिला काळ होता, आता नाही म्हणता येत. पण क्रांती त्यानं केली ना त्यावेळेस इंग्रज इंग्रजांना सावित्रीबाई फुले माऊली म्हणायचे. तुम्ही त्याचे अभंग वाचा. का म्हणत होते माऊली? अतिथी यायच्या खुर्चीवर बसू नये आणि बसल्यावर उठू नये. अशा जागी माणसानं बसावं की कोण उठ म्हणू नये. पण आपली काही लोकांची आदत आहे. बाबासाहेबांना हेच तर अंतर मिटवलं.
तर इथं खूप सारे दुकान पण लागले होते. चला मी तुम्हाला दुकान दाखवते सर्व. तर इथं पहा किती खूप किती छान छान मूर्ती आहे. बुद्धाची मूर्ती आहे, कॅलेंडर पण आहे, आणखी पुस्तक पण आहे. बुद्ध आणि पौर्णिमा, सम्राट अशोक असे खूप सारे पुस्तकं आहे इथं. आणखी खूप दुकानं लागले होते. गर्दी पण पहा किती आहे. हे पहा माझी आई. तर इकडे समोर इयरिंगचं पण दुकान लागलं होतं. खूप छान छान इयरिंग आहे. तीस रुपयाला, दहा रुपयाला असे.
बघाई तुकडोजी महाराजांनी तथागत भगवान बुद्धाचा विचार मांडला भाऊ.
तर इथं आम्हाला चहा आणखी उपमासुद्धा मिळाला. इथं सकाळपासून लोक येतात ना, तर त्याच्यामुळे इथं असं जेवण इथे मिळतच राहते. तर आम्ही घरी जासाठी निघालो. घरी जाताना पहा इथं लोक तर येणं चालूच झाले होते. ह्या दहा वाजेपर्यंत Program असते, आता तर नऊ वाजले होते. मग घरी जाताना आम्ही थोडा भाजीपाला घेऊन गेलो. मग बाहेर आलोच आहे तर काहीतरी खाऊन जावं म्हणून इथं स्पंज डोसा घेतला आम्ही. हे पहा इथं छोटंसं कुत्रं. तर हा स्पंज डोसा घेतला आम्ही खासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.